परंतु मी थोडंसं मोजकं बोलतो. नन्ना मुन्ना बच्चा हूँ, नन्ना मुन्ना बच्चा हूँ, देश का शिपाई हूँ. त्याचप्रमाणे मी भारतीय, हे जे बाबासाहेबांनी संविधान लिहून ठेवले तसा मी प्रथम भारतीय आणि प्रथम बौद्ध बांधव म्हणून मी आज तुम्हाला एवढं सांगू शकेन, आज तुम्ही जो हा प्रकल्प केलाय, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काय म्हटलं कवीने? उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. पण जी कोटी कुळे ज्या कुलामुळे उद्धारल्यात त्या कुलाचा उद्धार होणं आणि त्या कुलासोबत तुम्ही आज एकरूप झालात ह्याचा खरा आनंद आहे मला. आताच एक महिना 15 दिवसापूर्वी अकोला पॅटर्नचं पुस्तिका साहेब तिथं मुंबईला प्रकाशित झाली. बाळासाहेबांनी जो अकोला पॅटर्न सुरुवात केली त्याच्यामध्ये मला काही लोकांनी असे प्रश्न विचारलं होतं, एक मुद्दा म्हणून सांगतो, बाळासाहेबांनी आमच्यासाठी काय केलं? आणि ते विचारणारे रिझर्व्ह बँकेत तिथे आम्ही 5-6 लोक होतो, तिथे 5-6 लोक होतो आणि ते विद्वान होते, अगदी लंडन अमेरिकेमध्ये जाऊन आलेले होतं. मी सांगितलं यांनी काय केलं, कुणाची नावं घेत नाही, बीनी काय केलं, शीनी काय केलं, त्यापैकी बाळासाहेबांनी काहीच नाही केलं. कोणाच्याही तोंडातून एक शब्द यायला तयार नाही. बाळासाहेबांनी तुम्हाला घर बांधून द्यायला पाहिजे, बाळासाहेबांनी तुझी लग्न करून द्यायला पाहिजे. किती लोकांनी केली घर बांधली लग्न बाळासाहेब, पण जे या लोकांनी केलं ना ते बाळासाहेबांनी केलं. अकोल्यामध्ये जिल्हा परिषद आज तगायत बाळासाहेबांच्या ताब्यात आहे. तो बहुजनांनी जसं बाबासाहेबांनी पक्षांतर खोटे मोठेपणे सांगत नाही, कुणबी सांगतोय, पण कोकणमध्ये अकोला पॅटर्न सांगतोय, पण कोकणमध्ये अकोला पॅटर्न आपल्याला राबवायचा आहे आणि काकांना तुम्ही तिकीट द्या. आणि म्हणून मारुती जोशी काकांना खासदारकीचा तिकीट बाळासाहेबांनी दिले, म्हणजे काय असेल पण जवळजवळ 35,000 मतं पडली त्यांना. आणि कुणबी समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये त्यामुळे त्याचा प्रसार झाला. फुले शाहू आंबेडकर तेव्हा त्यांना कळले आणि जोशी काका आतापर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेने चालत आहेत आणि त्या जसे चालतील तसं तुम्ही सुद्धा चालावं आणि इथल्या बहुजन जनांना जोडून घेण्याचं काम करावं, एवढंच तुम्हाला मी विनंती करतो. माझ्या पाठीमागे बरेचसे लोक बोलणार आहेत, तो मी जास्त वेळ घेत नाही. कदाचित याच्या पुढे असा कार्यक्रम कराल तेव्हा इथे जास्त करून बहुजन दिसले पाहिजे एवढी विनंती करतो आणि इथे थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब, साळवी साहेब. यानंतर आदेशजी मर्चंडे साहेब आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रमाणे मानव मुक्ती लढ्यातील सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचारांचे अभिवादन. वंचित बहुजन आघाडी शाखा कुडूक खुर्द यांच्या वतीने आयोजित महापुरुषांचा संयुक्त जयंती महोत्सव आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोजजी खैरे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित सामाजिक आणि आर्थिक चळवळीतले जाणकार साळवी साहेब, लेखक, कवी आणि चित्रकार, बौद्ध समाज सेवा संघाचे माजी अध्यक्ष चंद्रकांतजी घाडगे साहेब, या विचारमंचावर उपस्थित विजयजी खैरे, माजी पदाधिकारी. बंधू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव दरवर्षीप्रमाणे 14 एप्रिल पासून ते मेच्या अखेरीसपर्यंत सर्वच ठिकाणी साजरा होत असतो आणि ही जयंती फार उत्साहात साजरा होताना आपण आपला आनंद असा व्यक्त करायला पाहिजे, पण आनंद व्यक्त करताना विचारांची देवाणघेवाण सुद्धा झाली पाहिजे आणि ही देवाणघेवाण केवळ शाब्दिक असता कामा नये, ती प्रॅक्टिकली असली पाहिजे. एखादं संघटन तेव्हाच उभं राहतं जेव्हा तो कार्यकर्ता प्रॅक्टिकली काम करत असतो. कागदावरचा कार्यकर्ता राहिला तरी संघटना सुद्धा कागदावर राहते आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्वच चळवळीत असते आंबेडकर चळवळी. मी सगळ्याच चळवळीतल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सक्रियपणे काम केलं तर चळवळीचा निकाल 100% पॉझिटिव्ह लागतो आणि त्याचं जिवंत उदाहरण हे कुडूक खुर्द गाव आहे. या गावचा इतिहास आहे. सदानंद खैरे असतील, संजयजी खैरे असतील, त्यानंतर दीप्ती खैरे असतील, चिंतामण खैरे असतील, कल्पना खैरे असतील, या सर्वांनी इथल्या ग्रामपंचायतीचं सरपंचपद भूषवलेलं आहे आणि आरपीआयच्या माध्यमातून स्वबळावर या ठिकाणी 5 वर्ष संदेशखांच्या माध्यमातून आपण सत्ता संपन्न केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला देशाचं, राज्याचं आणि जिल्ह्याचं गणित न बांधता तुम्ही तालुक्याच्या या आपल्या शाखेतून जरी आपण इथे इतिहास मागचा आठवला आणि कामाची पद्धत जर आपण आठवली तर आपण या तालुक्याला सत्तेचं गणित देऊ शकतो. हे मूर्तिमंत उदाहरण या आपल्या शाखेतलं आहे आणि याचा आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. कार्यकर्ता हा जागृत असला पाहिजे, कारण बाबासाहेब म्हणतात जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. हे बाबासाहेब कुणाला सांगतात की आंबेडकरी चळवळीतले सामाजिक काम करणारे असतील, धार्मिक काम करणारे असतील, सांस्कृतिक काम करणारे असतील, शैक्षणिक काम करणारे असतील, राजकीय काम करणारे जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जागृत असलं पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणतात तुम्ही तुमच्या पुढाऱ्यांवर लक्ष ठेवा.
कशासाठी म्हणतात की पुढारी स्टेजवर आला, बोलला आणि गेला असं असतं का म्हणाय, तर पुढाऱ्यांनी जनतेचे प्रश्न हाताळले पाहिजे, पुढाऱ्यांनी जनतेच्या प्रश्नाचा मागोवा घेतला पाहिजे आणि ते सोडवण्यासाठी पुढाऱ्यांनी आपली सर्व ताकद आहेत. बाबासाहेब केवळ बहुजनांचे नेते आहेत, पण बाबासाहेब हे राष्ट्राचे नेते होते, बाबासाहेब हे देशाचे नेते होते, हे आपण जाणलं पाहिजे. आणि हे जाणण्याकरता आपल्या पालक सुज्ञान झाला पाहिजे, आपला पालक जागृत झाला पाहिजे. पालक जेव्हा आपल्या मुलांना सांगतील अरे बाबासाहेब केवळ बौद्धाचे नेते नाहीत, तर बाबासाहेब इथल्या SC, ST, OBC, VJNT, NT या सर्व बहुजन समाजाचे नेते आहेत. आणि हेच केव्हा आपण सांगू, जेव्हा खऱ्या अर्थानं बाबासाहेब आपण वाचू. बाबासाहेब वाचले पाहिजेत. आनंदी होतो, कार्यक्रम मोठे यशस्वी करतो, पण त्या जयंतीला आपण आपल्या घरातल्या मुलाला एक पुस्तक वाचन द्यायला पाहिजे. आणि प्रत्येक वर्षी त्या महिलेचं दुःख एक महिला जाणते असं म्हणतात. आपण जेव्हा सार्वजनिक काम करतो तेव्हा काय म्हणतो, एखाद्या बाईचे दुःख एक बाईच जाणते. पण या देशामध्ये असा एक पराक्रम होऊन गेला, या देशामध्ये असा एक भावना होऊन गेला की त्या बाईचं दुःख त्या महामानवाने जाणलं आणि महिलांना सर्वच पातळीवरचे समान अधिकार दिले. हे बाबासाहेब वाचले पाहिजेत आणि मुलांना सांगितले पाहिजेत. ही वेळ आता तशी भाषण करण्याची राहिलेली नाही आणि म्हणून मी अधिक वेळ
जी घाडगे हे आपणास मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. रंगमंचावरून जय भीम शब्द आला की प्रेक्षकातून जय भीम त्याला उत्तर हवंय. बोला जय भीम. महाकारुणी गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रणाम. आजच्या जयंती सोहळ्याचे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुंबईहून आवर्जून आलेले साळवी साहेब आणि मंडणगडमध्ये प्रत्येक कार्यक्रम जातीने अटेंड करणारे मंडणगडचे आणि आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नगरसेवक आदेश मर्चंडे साहेब, रंगमंचावरील अनेक वेळ जाईल खैरे साहेब आणि आपण सगळे.
राजकारण ऐकू नका, तुमच्या मनाला पटेल तरच माझा मार्ग स्वीकारा, असा जगातील एकमेव महापुरुष म्हणजे गौतम बुद्ध. त्या गौतम बुद्धाची जयंती आपण साजरी करतो आहोत. त्या महामानवाला वंदन. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचा खराखुरा राजा, शेतकऱ्यांचा कनवाळू, ज्याने आपल्या राज्यात सर्व धर्म समभाव निर्माण केला आणि सगळ्या धर्मा जाती धर्माचे लोकांना जवळ करून हे राज्य उभारलं. हातात तलवार घेतली, पण ती मुसलमानाला मारण्यासाठी नाही, तर शत्रूला मारण्यासाठी तलवार घेतली. लक्षात घ्या, लोकांना समज आहे की मुसलमानांना मारण्यासाठी तलवार घेतली नाही, तर गोर गरीब जनतेच्या विरुद्ध जे वाईट गोष्टी करतात, बायका मुलांचा छळ करतात, शेतकऱ्यांना लुबाडतात, अशा शत्रूंना वठणीवर आणण्यासाठी छत्रपती महाराजांनी हातात तलवार घेतली आणि स्वराज्य उभारलं. अनेक गड किल्ले जिंकले, नुसते गड किल्ले जिंकले नाही तर स्वतः अनेक गड किल्ले उभारले. असा बहुजनांचा पालक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करतो. शिवाजी महाराजांना वंदन. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, कदाचित तुम्हाला माहीत नसेल, त्या काळात ज्योतिबा फुले हे अतिशय गर्भश्रीमंत होते. गर्भश्रीमंत म्हणजे तुम्ही जेव्हा टाटा बिर्लाची जेव्हा तुलना करता तर टाटा बिर्ला देखील त्यांच्या पुढे काहीच नव्हते, असा तो काळ होता. त्या गर्भश्रीमंत माणसाने काय करावं, आयुष आराम जीवन जगले असते, पण नाही, गोर गरिबांची संसार त्यांनी पाहिले, समाजात काय विद्वेष घडत आहे, समाज किती विषमता आहे, ही विषमता पाहिली आणि विषमता दूर करण्यासाठी त्यांनी आपला अहोरात्र झटले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाचा पाया रचला. गोर गरीब जनतेला, वंचित लोकांना, दलित लोकांना शिक्षणाला थाराच नव्हता. तो थारा ज्योतिबांनी केला आणि सावित्रीमाईंनी त्यांना मोलाची साथ दिली. त्या सावित्रीमाईंची, त्या ज्योतिबांची आज आपण जयंती साजरी करतो. त्या ज्योतिबांना वंदन. यानंतर शाहू महाराज. शाहू महाराज म्हणजे कट्टर मराठा. आपण 96 कोळी म्हणतो, 96 कोळी मराठा, त्यांना काय पडले हो गरीब जनतेचे. 96 कोळी मराठा राजा असून देखील त्या काळात भटा बामणांची चलती होती. त्या राजाला देखील धार्मिक दबावाखाली ठेवण्याचा जेव्हा प्रयत्न झाला तेव्हा राजा चवताळून उठला आणि त्यांनी भटा बामणांची जी सद्दी होती ती दाबून टाकली आणि गोर गरीब जनतेला, वंचित जनतेला, दलित जनतेला वर कसं आणता येईल याचा पाया रचला. म्हणून त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतात. लक्षात घ्या, त्यांना आरक्षणाचे जनक म्हणतात. त्या छत्रपती शाहू महाराजांना वंदन करतो. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा कशी साखळी निर्माण झाली. सॉरी, एक झाले आणि झाले आणि ते भगवान बुद्धाला शरण गेले. ते भगवान बुद्धाला शरण गेले.
भगवान बुद्धांचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि भगवान बुद्धांचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि केवळ मार्ग स्वीकारला नाही, तर 84,000 स्तूप जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी निर्माण केले, तयार केले आणि जगामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार केला. खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी जेव्हा धम्मदीक्षा लोकांना शिक्षणाचे महामेरू, बघा कशी साखळी आहे. माझ्याकडे उघड्या डोळ्यांनी कुणी कसं पाहिलंय ते आपण बुद्धाच्या काळापासून पाहूया. बुद्ध आले, बुद्धाने त्या काळी देखील मतभेद होते. पंडित हृदयामध्ये बाबासाहेब हवेच हवे सगळ्यात कारण पण घटना लिहिताना बाबासाहेबांनी 300 वास्तविक बाबासाहेब या जातीत म्हणजे दलित समाज जन्माला आले होते. त्यांनी आरक्षण पहिलं आपल्याला घेतलं असं ना, नाही घेतलं. मराठ्यांना आरक्षण देऊ केलं होतं, पण त्या काळात ते मराठी मगरूर होते. कुठे आता असतील तर आता नसतील कदाचित, पण तो काळ असा होतो की त्या काळात ते मराठे मगरूर होते. त्याने आलेलं आरक्षण नको आम्हाला नाकारलं आणि तो कलम आहे तसंच राहिलं. आणि तेच मराठे आज लाख मराठे म्हणून भांडतायत, आम्हाला आरक्षण हवं असं म्हणतायत. हा बाबासाहेबांचा विचाराचा विजय आहे. असे बाबासाहेब. मला वाटतं मी जास्त बोलतोय, आपल्याला पुढचा कार्यक्रम करायचा आहे. मुळात पाऊस आला, पावसाचं व्यत्यय आलं, त्यामुळे हा कार्यक्रम लांबला आहे. अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणी वंचित आघाडीने हा जो जयंती महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला त्यांचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. जय भीम.
धन्यवाद घाडगे साहेब. यानंतर विजयजी खैरे साहेब हे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील असं मी त्यांना विनंती करतो.
विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज या जयंतीनिमित्त तालुक्यामध्ये समाजाची धुरा वाहण्यासाठी समाज आणि राजकारण जे प्रथम स्वतःवरती स्वाभिमान वाटतो सांगायला की एक समाजसेवक म्हणून मी नेहमी सांगतो, राजकारणात मी पडलेलो नाही, पण समाजाचं काम जरूर करतो, समाजाच्या कामाला कधी विरोध करत नाही. असा विजय खैरे जो संपूर्ण समाजामध्ये वावरतोय, मला बोट धरून ज्यांनी चालवलं, सर्व वाड्यांचं सहकार्य घेतलं, बहुजनांचं सहकार्य घेतलं, त्या कार्यक्रमाला माझ्या माहितीप्रमाणे आदेश भाऊ पण होते, आदेश भाऊ पण होते. राजकारण हे समाजासाठी करावं, विरोधासाठी करू.
आयुष्यमान मनोज पांडुरंग खैरे हे करतील. प्रकाशजी खैरे यांचे स्वागत वंचित बहुजनचे सहसचिव विक्रम खैरे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विश्वासजी खैरे यांना विनंती करतो. पंढरीनाथ पवार तसेच या गावचे सामनेर आयुष्यमान अरुणजी खैरे साहेब यांचे स्वागत गणेशजी खैरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच गणेश पांडुरंग खैरे यांचे स्वागत बबन गाडगे करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच अनिल शिवराम साळवी यांचं स्वागत
वाईड अँगल मध्ये काढ, वाईड अँगल मध्ये काढ.
तसेच मिलिंद साळवी यांचं स्वागत गणेशजी खैरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
तू नाही, नाही तू नाही, तुम्ही या खाली.
कशावर लाईव्ह आहे? युट्यूबला. तो एकच माणूस बघतायचा.
तसेच
शेअर करा.
वैशाली सकपाळ लवकर या जरा.
आमच्याकडे पण आहे.
तसेच आमच्या गावचे सुपुत्र सदर आता दुबईमध्ये बंधू अनिकेत मोहिते यांचे स्वागत दीपकजी खैरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
हाय लेवलचा, आमचा जरा लो लेवलचा.
तसेच आमचे चुलते दीपक बळीराम खैरे यांचं स्वागत बेकुराम खैरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे बंधू सुनील साळवी यांचं स्वागत बबन गाडगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे बंधू तुकाराम साळवी यांचं स्वागत बबन गाडगे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
गॅलरी भरायची आहे वाटतं. सगळ्यांना पाठवून आणि डिलीट करी. ग्रुपवर पाठवून आणि डिलीट करी.
तृप्ती खैरे उच्च माध्यमिक शिक्षिका यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. साळवी. तसेच अनघा खैरे यांचं स्वागत बबन गाडगे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमच्या भगिनी लताताई साळवी यांचं स्वागत शाखेचे अध्यक्ष मनोजजी खैरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे बंधू या कुडूक गावामध्ये कोणताही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणारे प्रकाशजी मर्चंडे येथे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत शाखेचे अध्यक्ष मनोजजी खैरे साहेब करतील असे मी त्यांना विनंती करतो. थांबा थांबा.
बंधूंनो, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, तरी आता कोणाची नाव न घेता सर्वांचं शाब्दिक आभार मानतो आणि ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतात त्या क्षणाला आपण लवकरात लवकर बोलवून घेत आहोत. तरी मी चुकून एक नाव राहिलेलं आहे, ज्यांनी या कार्यक्रमाला आम्हाला बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे ते आमचे बंधू, आज ते ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आहेत, परंतु त्यांच्या सौभाग्यवती प्रेरणा प्रमोद खैरे या इथे उपस्थित आहेत. तरी मी त्यांचं आमच्या वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. बोला त्यांना घ्या. तसेच आमचे बंधू सुबोध खैरे हेही सदरला आता ऑस्ट्रेलियामध्ये आहेत, तरी त्यांच्या सौभाग्यवती संचिता खैरे या इथे आहेत, तरी त्यांचं बबन गाडगे स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच आमचे चुलते रमेश तुकाराम खैरे, सॉरी रमेश धोंडू खैरे यांचं स्वागत वंचितचे अध्यक्ष मनोजी खैरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. देव देव. तत्पूर्वी मी कटर जय भीमवाला फेम गायक संकेत कांबळे आणि पार्टी या पार्टीला स्टेजवर येण्याची विनंती करतो की आपण तसेच आमचे बंधू आपण सुरक्षित राहण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य क्षमेवरती घालवले असे आमचे बंधू मेजर मनोज देवदास खैरे येथे उपस्थित असतील तर त्यांनी मंचकासमोर यावं असे मी त्यांना विनंती करतो.
मी पुन्हा एकदा संकेत कांबळे आणि पार्टी यांना विनंती करतो की आपण आपल्या सवंगड्यांना घेऊन स्टेजवरती येण्याची कृपा करावी. तसेच कोकणची नागिन भीमाची वाघीण थोड्याच वेळात प्रबोधनात्मक कवालीचा कार्यक्रम चालू होत आहे. तरी मी आजचा हा तरी मी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय मनोज परशुराम खैरे यांचं स्वागत दीपकजी खैरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हा आजचा सभेचा कार्यक्रम अध्यक्षाच्या वतीनं.
जय भीम मंडळी, आपली मगातपासून ज्यांनी आपल्याला तसेच वंचित बहुजन आघाडी आणि सर्व उपस्थित समाजबंधू यांची जी सगळ्यांचे आभार मानले ते आमचे समीरजी खैरे यांचं देखील स्वागत आमच्या शाखेचे अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम.